आज सकाळ सकाळ भेटलो लिब्याला. झालं की मग चहाचं नियोजन. त्याला म्हणलं चल जरा फिरून येऊ. गेलो मग फिरायला आणि काय.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि
आलो गावात, इथं भेटला लिब्याचा मित्र. लिब्या बसला की मग गप्पा मारीत. चाललो होतो पुढं. आता तुम्ही म्हणता ना एवढं पोलीस कशाला जमल्यात, बाकी काय नाही बरं का, पण आज सासवडमध्ये येणार आहे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी. आम्ही होतो टेबल शीट. लिब्याला उतरावला खाली. पोलीस म्हणले कसं काय रे जमतं तुम्हाला असलं. आलो पुढं मग. सासवडचं पालखी मैदान बरं का, इथं असती पालखी माऊलींची. आलो मग जरा हडकत. आलो तुळशीच्या माळांपाशी. कुणाला घ्यायची असेल तर घेऊन टाका इथं. परत आलतो इथं चौकात सासवडच्या परत एकदा. आता तुम्ही म्हणता ना एवढी गर्दी कशाला जमली आहे, तिथं लिहिलंय मस्त बिर्याणी, पण तिथं दुसरंच मिळत होतं. बघा आता हाय खिचडी तिथं सगळ्या भक्तांसाठी. या मग आम्ही पण आलो. सुम्या आला अजून एक खिचडी घेऊन. लेब्याला म्हणलं तोपर्यंत त्यांना कॉफी सांग. लेब्या तर त्यांच्याबरोबर गप्पा मारतच बसला ओळख असल्यागत. आ तोपर्यंत आम्ही केली खिचडी खायला सुरुवात. आली मग कॉफी आणि लेब्याचा सोडा. कॉफी संपवली आणि गेलो मग.